नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. जे विद्यार्थी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, याचबरोबर बारावीची परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे, तर यांच्यासाठी नवी स्कॉलरशिप योजना सुरू झालेली आहे. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपयांपर्यंत वार्षिक म्हणजेच जे वार्षिक वर्षभरामध्ये जी मोफत स्कॉलरशिप दिली जाते आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पंचवीस हजारापर्यंत मोफत स्कॉलरशिप दिली जाते. तर तर ही योजना सुरू झालेली आहे पुणे महानगरपालिकेअंतर्गत. चला तर या योजनेची पात्रता काय आहे, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणती, या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. चला तर आजच्या नव्या आणि खात्रीशीर व्हिडिओला सुरुवात करूया.
इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी जर आपला हा माहितीपर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. शिष्यवृत्ती योजना दोन प्रकारच्या आहेत. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना bharat ratna maulana abul kalam azad yojana पंधरा हजार रुपयापर्यंत वार्षिक स्कॉलरशिप आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंत वार्षिक स्कॉलरशिप योजना सुरू झालेली आहे. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्त्या तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सर्व योजना आणि त्यांची खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे शैक्षणिक अर्थसहाय्य योजना दोन हजार पंचवीस पुणे महानगरपालिकेअंतर्गत सुरू झालेली आहेत आणि याच्यामध्ये इयत्ता दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अर्थसहाय्य योजना सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अर्थसहाय्य योजना. तर अशा प्रकारे या योजना सुरू झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये पहिली योजना आहे भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद शैक्षणिक अर्थसहाय्य योजना. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थी, जे विद्यार्थी यावर्षी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत असे सर्व प्रवर्गातील याच्यामध्ये ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी देखील अर्ज करू शकतात. आणि याच्यामध्ये कमीत कमी ऐंशी टक्के गुण दहावीच्या परीक्षेमध्ये असले पाहिजेत आणि याच्यामध्ये फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि यामध्ये सगळ्याच कॅटेगरीतील विद्यार्थी अर्ज करू शकतात. ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनासुद्धा ही योजना लागू राहणार आहे. आणि यामध्ये ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना कमीत कमी ऐंशी टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि याचबरोबर इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मागासवर्ग प्रवर्गातील जे विद्यार्थी असतील त्यांना किमान सत्तर टक्के गुण असणे आवश्यक असणार आहे. आणि असे सर्व विद्यार्थी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि याचबरोबर दुसरी महत्त्वाची योजना बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शैक्षणिक अर्थसहाय्य योजना. याच्यामध्ये बारावीची याच्यामध्ये इयत्ता बारावीची परीक्षा उत्तीर्ण असणारे विद्यार्थी, ओपन कॅटेगरीसहित सर्व कॅटेगरीतील विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि याच्यामध्ये ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना कमीत कमी ऐंशी टक्के गुण असणे आवश्यक आहेत. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता बारावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि इयत्ता बारावीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी याच्यामध्ये मागासवर्गीय प्रवर्ग आहे तर यांना किमान सत्तर टक्के गुण असणे आवश्यक आहे आणि याच वर्षी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि याचबरोबर येथे पात्रतेच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये श सन दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी किंवा बारावी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना किमान ऐंशी टक्के गुण असणे आवश्यक आहेत. आत्ताच आपण पाहिलं तर याचमध्ये मागासवर्गीय पी एम सी रात्र शाळेतील प्रवर्ग किमान सत्तर टक्के गुण इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये असले पाहिजेत. याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी असेल, चाळीस टक्केपेक्षा अधिक अपंगत्व असेल तर किमान पंचावन्न टक्के गुण असणे आवश्यक आहे. कचरा वेचक यांचे पाल्य असतील, बायो कचरा वेचक कचरा वेचक बायोगॅस प्रकल्पातील पालकांची मुले असतील तर यांना किमान पासष्ट टक्के गुण असणे आवश्यक आहे. अंध विद्यार्थी असेल तर इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षा फक्त उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. प्रवेश निकष दहावी बारावीनंतर शासनमान्य विद्यापीठ संस्था किंवा अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे दहावी बारावीनंतर पुढील ॲडमिशन घेतलेलं असलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजेच अर्जदार हा पी एम सी म्हणजेच पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये राहणारा असावा. पुणे महानगरपालिकेतील हद्दीमध्ये राहणारे विद्यार्थीच या योजनेसाठी अर्ज करू शकतात, इतर विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू राहणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि याचबरोबर यामध्ये जे सहाय्य केलं जाणार आहे तर याच्यामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा वार्षिक लाभ एकदाच दिला जाणार आहे आणि इयत्ता बारावी आणि इयत्ता बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपये इतका अनुदान दिलं जाणार आहे. आणि यामध्ये सदर रक्कम लाभार्थ्यांच्या संख्येनुसार समान स्वरूपात वितरित केली जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना, अर्ज कालावधी एक ऑगस्टपासून अर्ज सुरू झालेले आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आणि यामध्ये महत्त्वाची सूचना येथे देण्यात आलेली आहे. पुणे महानगरपालिकेची दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद योजना व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी lokshahir annabhau sathe या योजना फक्त पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत वास्तव्य करणाऱ्या नागरिकांसाठी व त्यांच्या पालकांसाठी व त्यांच्या पाल्यांसाठी आहे. तर ही महत्त्वाची सूचना आपण यापूर्वीच सांगितलेली आहे. आणि यामध्ये इतर महत्त्वाच्या सूचना आहेत की अर्ज पालकांच्या नावाने भरायचा आहे, मूळ कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहेत. नॅशनलाइज बँकेचे खाते लागणार आहे. C B S E I C S E board विद्यार्थ्यांनी टक्केवारी प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक असणार आहे. आणि लक्षात घ्या, फक्त सबमिट केलेले अर्जच ग्राह्य धरले जाणार आहेत. सेव्ह अँड ड्राफ्ट केलेले अर्ज ग्राह्य मानले जाणार नाहीत. आणि याचबरोबर अर्ज सादर केल्यानंतर सद्यस्थिती लॉग इन करून तुम्हाला पुढील प्रोसेस करता वे जी स्टेटस आहे अर्जाचा तो तुम्हाला पाहायचा आहे. आणि त्यानंतर फुरसुंगी व उरुळी देवाची नगरपरिषद क्षेत्रातील रहिवासी या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. आणि याचबरोबर येथे हेल्पलाईन देखील देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर सदरच्या योजनेकरता अर्ज कसा करायचा या संदर्भात तुम्हाला माहिती व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की कळवा. तुमची कमेंट विचारात घेऊन ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा माहितीपर व्हिडिओ लवकरच केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.